चिंचपाडा रेल्वे प्रशासनाचं गेट बंद करण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी हाणून पाडला. चिंचपाडा ग्रामस्थांचा एल्गार, रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर कायम सुरू ठेवावा. गावकऱ्यांचा संताप, गेट बंदीचा निर्णय अन्यायकारक. पोलीस निरीक्षक अभिजित पाटील यांची मध्यस्थी, काम तात्पुरते स्थगित. ग्रामस्थांचा इशारा, गेट बंद केल्यास तीव्र जन आंदोलन उभे करू. Navapur तालुक्यातील चिंचपाडा गावातील ग्रामस्थांनी रेल्वे प्रशासनाच्या प्रयत्नांना ठाम विरोध दर्शवित गेट क्रमांक चौऱ्याहत्तर कायमस्वरूपी बंद करण्याचा डाव हाणून पाडला. रेल्वे प्रशासनाने मशिनरी घेऊन हा रेल्वे क्रॉसिंग गेट महामार्गावरील मार्ग कायमस्वरूपी बंद करण्याची तयारी सुरू केली असताना ग्रामस्थ अचानक मोठ्या संख्येने गेटवर जमले व प्रशासनाला तीव्र शब्दात जाब विचारला. गावातील सुमारे बारा ते पंधरा हजार लोकसंख्या, शाळकरी मुलं, रुग्णालयात ये जा करणारे रुग्ण, व्यापारी व कामगार यांच्यासाठी गेट क्रमांक चौऱ्याहत्तर हा जीवनवाहिनीप्रमाणेच महत्त्वाचा आहे. रेल्वे स्टेशनच्या पलीकडे तब्बल एक हजार दोनशे सदुसष्ट लोकसंख्या वास्तव्यास असून तेथील शैक्षणिक संकुल, इंग्लिश मीडियम शाळा व मिशन हॉस्पिटलला जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. अशा परिस्थितीत गेट बंद करण्याचा निर्णय हा अन्यायकारक ठरेल असा ठाम पवित्रा ग्रामस्थांनी घेतला. यावेळी गावकरी व रेल्वे प्रशासन यांच्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळू नये म्हणून Navapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित पाटील व त्यांचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेत. त्यांच्या मध्यस्थीची भूमिका बजावत ग्रामस्थ व रेल्वे प्रशासनाची मते ऐकून घेतली. त्यानंतर पोलिसांनी प्रशासनाला काम तात्पुरते स्थगित करण्यास भाग पाडले.
चिंचपाडा दोन रेल्वे गेट असून एक रेल्वे गेट वडखुटचं आहे, एक रेल्वे गेट Chinchpada रेल्वे स्टेशनला जोडणारं आहे. चिंचपाडा दोन्ही रेल्वे स्टेशनचे गेट आहे महत्त्वाचे असून इकडचा जो रेल्वे गेट आहे तो इमर्जन्सी जर पेशंट असेल, तीन मौली असेल, बंधारपाडा असेल किंवा इतर गावाचे लोक जर मिशन हॉस्पिटलला जायचं असेल तर ते लोक कुठून जाणार? आणि जे विद्यार्थी जी बस जात आहे कामोद खोक्षाची ती वनवासी शाळेच्या विद्यार्थ्यांना उतरवायला येते, तिथून चार ते पाच किलोमीटर विद्यार्थी चालत जातात. ह्याची पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना पहिलं पण सांगितलं होतं, रेल्वे मंत्री होते त्यांना पण निवेदन देण्यात आलेलं आहे, तसेच नवापूरचे रेल्वे अधिकारी त्यांनासुद्धा आम्ही बोललो आहे. तरी विश्वासात न घेता परस्पर हा जो कारभार चालू आहे, ह्या कारभाराला किंवा लोकांना विश्वासात न घेता किंवा ग्रामपंचायतीला पैसा हा अधिकार दिलेला आहे. गावाने जो निर्णय घेतला तो निर्णय सरकारला मांडावा लागेल आणि त्या निर्णयाचा उल्लंघन हा सरकार करत आहे. म्हणून ह्या सरकारला आमची विनंती आहे, तहसीलदार साहेबांना विनंती आहे, रेल्वे मंत्र्यांना आमची विनंती आहे आणि कलेक्टर महाशयांना विनंती आहे की हे गेट जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था करून देत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई करणार नाही, याची आम्ही दक्षता घ्यायला पाहिजे. नाहीतर कुठलेही अनुचित प्रकार घडला तर ह्याला जबाबदार सरकार आणि रेल्वे प्रशासन असणार.
नमस्कार. आम्ही सर्व चिंचपाडा गावातील सर्व लोकनियुक्त सरपंच साहेब तसेच सर्व पदाधिकारी, गावकरी या ठिकाणी आम्ही हायवे क्रमांक या ठिकाणी आमचा जो जीवनदानी हायवे आहे आणि तिथं रेल्वे फाटक आहे, ही फाटक आज कुठलाही आदेश आम्हाला प्राप्त झाला खूप उशिरा आणि एक दोन वाजेच्या सुमारास ही फाटक तत्काळ बंद करण्यात यावी असा आदेश रेल्वे प्रशासनाने गावकऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयाला प्राप्त झालेला आहे. त्या उद्देशाने आम्ही सर्व गावकरी इथं जमा झालो आहे. आज ही फाटक आमच्यासाठी जीवनदायिनी आहे. एकमात्र मार्ग आहे जो रेल्वे स्टेशन आणि चिंचपाडा आणि इतर खेडेगावं आहे त्यांना जोडणारा मार्ग आहे. हा जर आज बंद झाला तर आम्ही करायचं काय, हा आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न पडतोय. आणि आश्चर्याची गोष्ट आज अचानक बंद पडत आहे. त्या कारणास्तव आम्ही रेल्वे प्रशासनाला आणि कलेक्टर साहेबांनाही या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो की ही फाटक बंद करण्याऐवजी अशी चालू राहावी, कारण या ठिकाणी मिशन हॉस्पिटल आहे जे प्राचीन काळापासून आहे, ते आमच्यासाठी जीवनदायी आहे. शाळा आहे, महाविद्यालय आहे, रेल्वे स्टेशन आहे, अनेक लोक गोरगरीब आहे ते या ठिकाणी या ठिकाणाहून जात असतात. तर रेल्वे प्रशासनाला आणि समस्त कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करतो की आमची ही फाटक जोपर्यंत आमची पर्यायी व्यवस्था होत नाही तोपर्यंत अशीच चालू राहावी ही विनंती. धन्यवाद.
प्रथम लोकनियुक्त सरपंच. आज इथं जमण्याचे कारण असं आहे की चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर हा चौऱ्याहत्तर आणि याच्या आधी एक पत्र प्राप्त झालं त्र्याहत्तर, रेल्वे गेट क्रमांक त्र्याहत्तर हे त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर हे दोन्ही बंद करण्याच्या हेतूने रेल्वे प्रशासन यांनी एक पत्र काढलं. त्या अचानक साडे अकरा वाजता रेल्वे कर्मचारी चिंचपाडा ग्रामपंचायत येथे येऊन पत्र द्यायला आले, पण सदर ग्रामपंचायतीने सदर पत्र एक्सेप्ट केले नाही. त्याचे कारण असे की आज दुपारी एक वाजता अ, रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर ही कायमस्वरूपी बंद करण्यात येणार होती, म्हणून सदर पत्र पत्र ग्रामपंचायतीने एक्सेप्ट केले नाही. त्याचे कारण असं की चिंचपाडा गाव हे दहा ते बारा हजार लोकसंख्येचे असल्याने चिंचपाडा गाव दोन विभागात विभाजन झालेले आहे. त्यातील अ, दोन ते अडीच हजार लोकसंख्या ही रेल्वे स्टेशन रेल्वेपाडा या ठिकाणी राहते. तेथे अ, मिशन हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, अ, वनवासी विद्यालय तसेच D G Agarwal English medium school आणि अ, काही संख्या तसेच चिंचपाडा गावातील काही नागरिक अ, रेल्वे स्टेशन या विभागात रा अ, राहत असतात. चिंचपाडा गावात ये जा करण्यासाठी हा एकमेव रस्ता असून सदर पर्यायी रस्ता चिंचपाडा गावाला नाही. तसेच माझ्या महाशयांना विनंती की अ, आमच्या चिंचपाडा गावाच्या वतीने एक विनंती की सदर रेल्वे गेट क्रमांक त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर हा कायमस्वरूपी चालू ठेवावा. धन्यवाद.
आज रोजी रेल्वे गेट बंद करायला आले चिंचपाड्याच्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, पहिले पर्याय व्यवस्था करावी, कारण की इथं शाळा आहे, हॉस्पिटल आहे, बाजारपेठ आहे, अं, पंचवीस पन्नास खेडे आहे, त्यांना येण्या जाण्यासाठी हे पर्याय व्यवस्था न करताच गेट बंद करायला आले, म्हणून प- पब्लिकांचा रोष आहे. तर पहिले त्यांनी पर्याय व्यवस्था करावी, अंडरपास आहे, ब्रिज आहे, नंतर गेट बंद करावा, ही आमची मागणी आहे चिंचपाडा गावकऱ्यांची.
गावकऱ्यांच्या मागणीप्रमाणे पर्यायी मार्गाची सोय न करता गेट कायमस्वरूपी बंद करणे शक्य नसल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. योग्य पर्याय उपलब्ध करून दिल्यानंतरच पुढील काम सुरू करावे अशी भूमिका त्यांनी मांडली. दरम्यान चिंचपाडा ग्रामस्थांनी एकमुखी ठराव घेत गेट क्रमांक चौऱ्याहत्तर हा कायमस्वरूपी सुरू ठेवावा अशी जोरदार मागणी केली असून प्रशासनाने या जनभावनेचा आदर करावा, अन्यथा मोठे जनआंदोलन उभारले जाईल असा इशाराही दिला आहे. Bureau report, Navapur Express News, Chinchpada.